नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज अगदी सोपी सुटसुटीत पडवळची भाजी दाखवणार आहे. चला आता आपण साहित्य बघूया. हे बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला इथे दाखवते. ह्याच्यामध्ये लसूण आणि मिरची अशी कापून घेतली आहे. त्यानंतर इथे मुगाची डाळ भिजत घातली आहे. तुमच्या सवयीप्रमाणे तुम्ही चण्याची, उडदाची, तुरीची कुठचीही डाळ घालू शकता. आणि इथे हे पडवळ कापून घेतले, एक कांदा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया चटकदार चवदार पडवळची सुकी भाजी. तर आता इथे आपण एक पॅन ठेवूया. हा बघा, मी हा पॅन घेतलेला आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कसाही घेऊ शकता. पण मोस्टली मी सुकी भाजी जर बनवायची असेल तर पसरट पॅन घेते आणि जर आपल्याला रस भाजी बनवायची असेल तर आपण थोडा खोलगट पॅन घेऊ. आता थोडा व्हिडिओ मागे करते म्हणजे तुम्हाला जेणेकरून ते दिसेल. हे बघा, आता इथे मी गॅस पेटवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मला तेल घालायचं आहे. साधारण आपण एक पळीभर तेल घालूया. पडवळचा हिशोब बघून तुम्ही तेल घालू शकता. हे बघा, इथे मी एक पळीभर तेल घालते, किंचितसं जास्त घालते. जरा भाज्या पण काय होतं, जर तुम्ही जास्त तेल घातलं तर भाजी अजून छान होते, पण त्या तेल आपल्या शरीरावर दिसतं, म्हणून त्याचा शरीरावर परिणाम न होण्यासाठी थोडं कमीच तेल घालायचं. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग मोहरी जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. तर मी आता हिंग, हा बघा, हा लक्ष्मीचा हिंग आहे, खूप छान आहे. असं टाकल्या टाकल्याच विरघळतो. जरा तेल तापून दे. मोहरी, जिरं काहीही नाही घालायचे त्याच्यामध्ये, हळद आणि मीठ. आणि आपण मिरची घालणार आहोत, त्यामुळे मसाला घालायची गरज नाहीये. फक्त मी जरासा हा एम डी एचचा किचन किंग मसाला सगळ्या भाज्यांमध्ये घालते. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. हा मसाला खूप अप्रतिम चव मिळते, सगळ्या जेवणात मी हा वापरते. थोडासा, जास्त नाही. तर चला आता आपण सुरुवात करतोय भाजी बनवायला. हे बघ, आपलं तेलही तापलेलं आहे चांगल्या प्रकारे. तर सर्वप्रथम मी ह्याच्यावर मोहरी टाकून घेते. एक चमचा मोहरी टाकली. हे बघा, मस्त मोहरी तडतडते आहे छान. त्यानंतर जिरं टाकते एक चमचाभर. जिरंही मस्त फुललेलं आहे. त्याच्यानंतर मी लसूण आणि मिरची टाकते.
आणि लसूण आणि मिरची टाकल्यावर मात्र जरा ती लसूण अशी छान गुलाबीपर्यंत होऊ द्यायची. हिंग मी कांद्यावर टाकते, कारण का होतं कधी कधी हिंग जर तुम्ही तेलात टाकलात तर तो पटकन जळून जातो, म्हणून हिंग कांद्यावर टाकायचा. आता हे बघा, लसूण आपली छान गुलाबीसर झालेली आहे, मस्त गुलाबी कलर आलेला आहे. आणि आता ती कांद्याबरोबर पण शिजेल. आता मी हा कांदा टाकत आहे. पडवळची भाजी खूप अप्रतिम लागते. आता कांद्यावर मी ही डाळ टाकत आहे, यातलं पाणी काढून टाकायचं. मी मोस्टली मुगाची का घेते, कारण मुगाची डाळ शिजायला पटकन शिजते आणि पचायलाही हलकी असते. जर तुम्ही चण्याची आणि तुरीची घातली तर ती पचनास जरा जड असते, त्यामुळे ज्यांना पोटांचे प्रोग्राम प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी शक्यतो मुगाची घालावी, नाहीतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठचीही घालू शकता, नो डाऊट. हे बघा, मस्त लसूण इथे झालेला आहे गुलाबी गुलाबी, आणि हा कांदा आणि लसूण त्याचा वास सुगंध एवढा छान येतो. आता इथे मी काय केलेलं आहे, कोथिंबीरची जी वरची पानं आहेत ती वर घालायला ठेवून देते, पण हे जे देठ आहेत हे मात्र तुम्ही कांद्यावर घालायचे, खूप अप्रतिम चव येते. जर देठ तुम्ही कांद्यावर घातले तर अप्रतिम चव येते. हे बघा, हे देठ आहे, हे मी घालत आहे. हे बघा, हे देठ, हे देठ मी घालत आहे मस्तपैकी. छान सुगंध सुटलेला आहे. आता आपला फक्त हिंग आणि हळद राहिलेला आहे, ते मी आता टाकत आहे. म्हणजे काही जळत नाही हिंग, म्हणून मी हिंग नंतर शेवटी टाकते. आणि आता थोडीशी हळद टाकते. चटपट होणारी ही भाजी आहे, ही बघा, अगदी झटपट चटपट होणारी ही भाजी आहे पडवळची. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे कांद्यावर. साधारण पडवळच्या हिशोबाने तुम्ही टाका, जास्त नका टाकू. एकदा जास्त मीठ पडलं तर ते काढता येत नाही, कमी टाकलं तर आपण टाकू शकतो परत, म्हणून. आणि थोडंसं किचन किंग टाकते, अगदी किंचितसा, बस, कारण आपली ही हिरव्या मिरचीचीच भाजी आहे. आता ह्याला छान असं जरा सौते करून घेते एकदा.
कांदा जरा शिजून दे, जरा नरम होऊ दे. पडवळ काही पटकन नाही शिजत, पडवळलाही वेळ लागतोच, पण तरी कांदा थोडा नरम करून घेतला तर छान ती शिजते. आता हे बघा, हे पडवळ जे आहे हे समटाईम काय होतं, ह्या ज्या बिया आहेत ना ह्या एकदम कोवळ्या आहेत बघा, अगदी कोवळ्या म्हणजे अशा सुरीने तुटल्यासारख्या आहेत, तर त्या तुम्ही घेऊ शकता. पण जर त्या बिया कडक असतील तर बिलकुल घ्यायच्या नाही. आम्ही तर लहानपणी मला आठवतं माझी आई ह्याच्या पीठ लावून ह्याची भजी बनवायची आणि ती इतकी अप्रतिम लागायची. हे बघा, ही केवढी कोवळी बी आहे, ही अ-, अशी नखानी पण तुटते, म्हणून मी ह्या ठेवलेल्या आहेत. आता मी हे अख्खं पडवळ ह्याच्यामध्ये टाकत आहे. काही लोक ह्याला मीठ घालून चुरूनही घेतात, पण मग त्याचं सगळं सत्व निघून जातं, म्हणून मी शक्यतो नाही चुरून घेत. काही लोकांना ते तुरट लागतं म्हणून ते कारल्यासारखं मीठ घालून शिजवून हे करून घेतात, पण not necessary की तुम्हाला तसं केलंच पाहिजे. किंवा कधी एकदा अशी करून बघा, कधी एकदा तशी करून बघा, पण छानच होते पडवळची भाजी. अशा प्रकारे तुम्ही एकदा करूनच बघा. आता मात्र हा मसाला आहे ना, हा सगळा ह्याच्यामध्ये असा मिक्स झाला पाहिजे आणि पाणी बिलकुल घालायचं नाहीये, ही वाफेवरच शिजवायची आहे हिला. ही बघा अशी मस्त आता मी सगळा मसाला ह्याच्यामध्ये मुरवून घेतलेला आहे. आणि आता ह्याला पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. हे बघा, आता ह्याला मी झाकण ठेवते एक पाच मिनिटासाठी. झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटांनी तुम्हाला दाखवते की आपली भाजी कशी झाली आहे ती. तत्पूर्वी तुम्हाला सांगायची एकच विनंती आहे, माझे दोन चॅनल्स आहेत, Trup at nine eight six आणि Jyot at nine nine six. दोन्ही चॅनलवर तुम्ही जा, जरूर जरूर द्या. खूप मनोरंजन, खूप इन्फॉर्मेशन, कथा, कादंबऱ्या, कविता, cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं तुम्हाला या दोन्ही चॅनलवर मिळणार आहे. जरूर माझ्या चॅनलला भेट द्या आणि पाच मिनिटांनी भेटूया. चला तर आता पाच मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते आपली भाजी शिजली आहे की नाही आहे. ही बघा कशी मस्त वाफ आली ना, आणि छान असं त्याला पडवळचंच पाणी सुटलेलं आहे आणि सुगंध तर विचारूच नका. आणि आळून बघा केवढीशी होते ही भाजी आणि छान कोवळं पडवळ होतं ना, ते एका मिनिटात शिजलेलं आहे. नो डाऊट की ते कच्चं आहे.
मी जरासं खाऊन बघणार आहे. मला मोह आवर आवरता येत नाहीये, एवढा सुंदर सुगंध आलेला आहे. फक्त पडवळ शिजलंय की नाही ते बघावं लागेल आपल्याला. मोस्ट ऑफ पडवळ जर कवळं असेल ना तर खूप छान शिजतं पटकन. मी खाऊन बघते. वाव, एकदम गिलगिलीत पण नाही बनत, जरा असं करकरीत छान लागतं खायला. आणि मीठ मिरची तर एकदम परफेक्ट आहे. डाळ पण शिजली की नाही बघते. अप्रतिम. आता मला याच्यावर काहीच करायचं नाहीये. आता मी काय करते, हे पुन्हा एकदा ढवळून छान याच्यावर ही कोथिंबीर घालते. काही लोक खोबरं पण घालतात, मी घालत का नाहीये कळलंच असेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नेहमी हसत राहा, मजेत राहा. बाय.